पैजू सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती दात बैल?
11 बैल का?
11 बैल आहेत का?
हो.
बरं, मनावा तसा बाजार भरलेला नाही आज पण.
नाही, थोडा थंड आहे.
हां, थंडा बाजार आहे. चला ठीक आहे, काही हरकत नाही. पण धुळे जिल्ह्याचा बाजार चालू आहे, जळगाव जिल्ह्याचे बाजार बंद आहेत.
चालू आहे, चालू आहे. हो.
लंपीमुळे बाजार बंद ठेवण्यात आलेले आहेत, पण धुळे जिल्ह्याचा बाजार चालू आहे.
आपल्याकडे लंबिंग नाही हो.
आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये काही अजून तसा प्रकार घडलेला नाही, त्याच्यामुळे बाजार चालू आहेत मित्रांनो. काय 1.5 का?
ही जोडीची 1.5 आहे. हो.
1,05,000.
हो.
दाताला कशी?
करतात दोघं. हो.
दाताला करदाते. कामाची काय गॅरंटी?
सर्व गॅरंटी, गाडा वकर टायर झुपून.
संपूर्ण आकलून पैसे.
हो.
बरं, तर मित्रांनो आकलून पैसे आपण बघू शकता. चांगल्या गॅरंटीचे बैल आहेत, आपण बघू शकता. जर कुठलाही बैलला जर प्रॉब्लेम आला, शेतकऱ्यांनी खरेदी केली, बदलून देऊन देणार त्यांना.
बदलावून बी देतो आपण. हो.
बरं, नाही जर चालला तर बदलून देणार.
नाही बैल चालला बदलावून. हो.
बरं, 4 दात आणि 6 दात आहे.
हे 4 दात 6 दात आहे. हो. 85 सांगायचे.
बरं, 85 सांगायचे आहेत.
हो.
हां बरं, 80ला फायनल देऊन टाकायचे.
80ला फायनल द्यायची. हो.
चला ठीक आहे, 80ला फायनल देऊन टाकायचे.
हे बी 85ला आहे.
हे बी 85ला आहेत.
हो.
बरं, दातालाही दाताला करदात आहे मित्रांनो, बघू शकता.
कर जात.
पोळ्यानिमित्त जर खरेदी करायचे मानपान करून कमी.
2-3 हजार कमी, 5,000 डिस्काउंट.
बरं बरं, चला ठीक.
हे गोरा 45चा आहे बघ.
हा 45 आहे.
हो. 6 दात आहे.
6 दात आहे का?
गाडाला चालू आहे फक्त.
गाड्याला चालू आहे फक्त.
हो.
बरं, आवताला नाही, फक्त गाड्याला चालू आहे.
नाही, झुपेल नाही, गाडाला झुपेल आपण.
हा, म्हणजे जे जे आहे ते क्लिअर सांगायला काही प्रॉब्लेम नाही.
हो, एकाच खाण्यात सीधा हातला चालतो.
बरोबर, सीधा हातला चालतो.
हो.
बरं, जेवणा.
जेवण आहे तो. हा.
बरं ठीक. ही माडवी
ही मारुतीचे 1.5 आहे.
1.5.
हा.
बरं, 95ला फायनल.
95ला फायनल द्यायची. हो.
हिची संपूर्ण कामाची गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी झुपून देऊ.
आकलून पैसे. बरं, झुपून देणार.
हो.
गाड्याला इथं बांधून देणार तुम्ही, गाड्याला चाक बांधून दाखवणार.
त्यांची बी 95. सर्व बांधून देऊन त्यांची.
बरं ठीक आहे. ही 95 याची बी.
त्यांची बी 95 आहे. हो.
बरं, बघू शकता मित्रांनो. सोडा बरं का, ती एक जोड सोडा तर कलरवाली.
गोरा सोडू का?
बघा मित्रांनो,
फक्त गाडाला चालू आहे.
फक्त गाड्याला चालू आहे.
हो.
पोळ्याला पडवण्यासाठी पण घेऊ शकता.
घेऊ शकता तुम्ही.
हां, पोळ्याला मस्त पडेल तो.
एकदम चपट आहे तो.
चपड आहे ना?
हा.
हां, घे पुढं घे थोडा.
गाडाला चालू आहे फक्त.
गाड्यालाच चालू आहे फक्त. बरं बरं, हो का?
घेऊन झुपून देऊ त्याला. तो कसा बी हाकलून घे म्हणा, चाक बांधून घे, काही बांधून घे.
बरं, बघा मित्रांनो,
मार्क बी आला तर परत घेऊन यायचा.
मार्के पण राहिला तर परत मार्के पैसे तुम्ही स्वतः मालक आहेत.
हो. सर्व मालक.
बरं, हां, तुमचं नाव आणि नंबर सांगा आता.
फक्त गाडाला झुपून देऊ. आपला पैसे 8329651512.
तर मित्रांनो, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, आपण बघू शकता. कुठलीही जोड तुम्हाला आवडत असेल धुळे मार्केटमध्ये त्यांची दावण आहे, त्या दावणीवर तुम्ही येऊ शकता.
हा झालं बाबू.
आडे दिवस पण तुम्हाला या ठिकाणी बैल उपलब्ध होऊन जाणार आहेत.
ए मार भाऊ.
किरण सेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड आहेत आज?
बैल आज 13 बैल आहेत, 12-13 बैल आहेत.
13 बैल आहेत. बरं, सकाळीच एक जोड दिली तुम्ही.
हो, जोड दिली.
बरं, काय भावाने दिली तिला?
ती 2 कम 90ला दिली.
2 कम 90ला दिली. किती दाताला कशी होती?
करतात.
करदात होती का? तर मित्रांनो, ती पण जोडी आपण दाखवणार आहेत. काय किंमत सांगणार आहे जोडची?
त्यांची सांगायला 1,21,000 रुपये.
1,21,000.
हां,
पोळ्यानिमित्त तुम्ही चांगले बैल आणलेले आहेत, एकदम देखणे रुबाबदार आणलेले आहेत.
आणलेत. हो,
बरं, याच्यामध्ये काही मानपान होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाणार.
मग होईल ना, लई होईल.
बरं, काय दाताला कशी?
करतात येत.
करदात आहे का?
हो, सर्व कामाची गॅरंटी लोकांनी.
कामाची यांची संपूर्ण गॅरंटी राहणार. बरं, बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आणलेले आहेत, एकच नंबर क्वालिटीतले जोड आहेत. जर पोळानिमित्त तुम्हाला खरेदी करायचे असेल मित्रांनो तर नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्यांची दावण नेहमी इथं असते धुळे मार्केटला. केव्हा पण आले?
यांचे सांगायला 1,10,000 रुपये.
1,10,000.
हो.
बरं, दातालाही करदात आहेत.
करतात ते.
1,10,000मध्ये पण कमी जास्त होऊन जाणार आहे.
मग होतील ना.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीतली जोड आहे. संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून पुढून एकदा दाखवणार आहेत. व्यवहार एक नंबर आहे, व्यवहार चांगला आहे. जर तुम्हाला कुठलीही जोड आवडत असेल तर त्यांना संपर्क आपण करू शकता. ही जोड
यांचे आले 1.5 सांगायला आहे.
1.5 सांगायला आहे.
हां,
बरं, दाताला करदात आहेत, यांच्यात पण कमी जास्त व्यवहारात होऊन जाणार आहे.
करतात ते. कमी जास्त होऊन जातील. हो.
बरं, चालू आता बाजार भरतोय मित्रांनो.
वर्ग नाही म्हणून राहिले, एवढं वर्ष नाही पाहिजे. हे जे 65,000 रुपये सांगायला.
हा सिंगल आहे, 65,000 रुपये.
हो.
बरं, दाताला पूर्ण आहे का अभि?
हा, करतात ते.
करदात आहे आणि गरीब आहे का?
गरीब, एकदम गरीब आहे.
बरं, आणि तो तिकडचा
तो ते 51 हजार सांगायला आहे, 40,000 लागायचं.
51 सांगायचे, 40,000ला देऊन टाकायचे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो जोड. काय जमील शेठ, काय बाजारची अवस्था काय आज?
लई शांतता आहे, पाऊस नाही मुळे.
लई शांतता आहे, पाणी नाही, काही नाही, हा गिऱ्हाईक नाही आहे.
पाणी राहिलं असता बाजार चालले असते.
बरं, दोन जोड्या आणल्यात फक्त तुम्ही आज?
हो, दोन जोड्या.
बरं, काय हेच?
एक दिला, पाच बिल होती.
बरं, एक दिला का? काय किंमत यांची?
यांची 1,11,000 सांग.
1,11,000. दाताला तर दातला चांगला आहे ना, उंच पूर्ण जोड आहे मित्रांनो, बघू शकता.
नया बैल आहे तिकडे.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी छान आहे. पोळ्यानिमित्त आता घरी आहेत का कोणी?
पोळ्यानिमित्त पाच बिल घरी आपले, बिल नाही चालू, पोळ्याशिवाय बिल नाही चालू.
पाच बैल घरी आहेत का? बरं, जर कोणाला शेतकऱ्याला जर लागणार असतील पोळ्यानिमित्त तर त्यांना असतील का?
आणखी बैल येतील ना, दुसरे बैल येतील ना.
दुसरे पण बैल असतील.
चार सहा बैल दुसरे.
बरं, याच्या व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार.
मग होऊन जाणार, मागून राहिले त्यांना 86ला.
बरं, 86ला मागणी झालेली मित्रांनो. बघा, कामाची यांची संपूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी, मारा तिकडे तो बैल.
गरीब आहेत का एकदम?
लई गरीब आहे.
असं आहे का? गरीब आहेत मित्रांनो, बघू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतोय. छान आहे. जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे. जापीचे व्यापारी आहेत मित्रांनो ते, त्यांच्याकडे घरी पण बैल आहेत आणि अजून नवीन आणणार आहेत. पोळ्यानिमित्त खरेदी करायची असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता.
तिकडे बी मारा त्यांना. फुल गॅरंटी, आखलून पैसे देऊ आपण, उधार देऊ त्यांना.
उधार पण देणार आहे, हाकलून पैसे असा व्यवहार होणार आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही, बघू शकता आपण. छान अशी क्वालिटी बैलांची आणि गॅरंटीचे बैल आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, दुसरी जोडी. सेट काय सांगायला हिची?
त्यांची 75.
75,000. दाताला आहे पूर्ण आहे का?
फुलं आहे.
दाताला पूर्ण आहे.
फुल गॅरंटी, उभारी आखलाय त्यांना.
उभाटी आकलायची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघा मित्रांनो, मारक्या पैशाचे ते स्वतः मालक राहणार आहे आणि संपूर्ण गॅरंटी ते देत आहे मित्रांनो.
मार्के बटे राहिले आपले. कालच आले बैल, त्याच्यामुळे पाक्यावर नाही बैल.
कालच आले आहेत का? बरं बरं, त्यांना अजून चारा पाणी द्यायला मग चांगल्या दिसायला लागतील.
खेड्यावरचे बैल येते.
ते खेड्यावरचे आहेत का?
छान क्वालिटी मित्रांनो, खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा सर.
अखिल भाऊ व्यापारी, 88308899.
तर मित्रांनो, नंबर हा तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, नक्की आपण संपर्क करू शकता. बघू शकता, जोड चांगली, क्वालिटी चांगली. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैल दाखवतोय, आपण बघू शकता. हो, यांची काय किंमत सांगायला मग?
ते सांगायला 1,21,000 रुपये.
1,21,000.
हा, 91 रुपये द्यायचे.
आणि दाताला करदात आहे का?
करतात येत. हो.
बघा मित्रांनो, दाताला करदात आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे, तुम्ही बघू शकता.
एकदम गरीब आहे, बाया पोरं कोणी सोडत्या.
हो, बाकीचे आपण व्यवहार पण दाखवणार आहेत. जर गिऱ्हाईक आले तर काय भावाने जातो, काय कसा व्यवहार होणार आहे ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आज बाजार तसा म्हणायला तसं काही एवढा खास भरलेला नाही, पण तरी पण भरलेला आहे.
मुला ना म्हणतो.
ठीक आहे, जळगाव जिल्ह्याचे बाजार बंद असल्यामुळे धुळे जिल्ह्याचा चालू आहे. तर किरण सेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
मानव किरण राणे चौधरी, 9284600284.
बरं, तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल.
अय अवघड उड राहते.
तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पोळ्यानिमित्त बाजारामध्ये किंवा आडे दिवस जर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर नक्की त्यांना संपर्क आपण करू शकता. धुळे मार्केटमध्ये त्यांची प्रॉपर दावण असते, केव्हा पण आले तर तुम्हाला या ठिकाणी बैल उपलब्ध होऊन जातील मित्रांनो.